नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचे करण्यात आले पालकमंत्र्यांच्या हस्ते आज उद्घाटन. महाराष्ट्र शासन मुख्यमंत्री सचिवालय मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्षाची धुळे जिल्हाधिकारी कार्यालय येथे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. दरम्यान मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या अंतर्गत अनेक रुग्णांना उपचारासाठी मदत करण्यात येत असते. त्याच अनुषंगाने धुळे जिल्ह्यात देखील कक्ष स्थापन करण्यात आलेला असून या कक्षाच्या माध्यमातून धुळे जिल्ह्यातील गरीब गरजू रुग्णांना मदत होण्यात मदत होईल असा विश्वास यावेळी पालकमंत्री साहेबांनी व्यक्त केला. दरम्यान आजच्या या उद्घाटनाप्रसंगी धुळे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर साहेब, दोंडाईचा बाजार समितीचे सभापती नारायण भाऊसाहेब, भाजपा जिल्हा अध्यक्ष गजेंद्र सेठ आंपडकर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
आज धुळे जिल्ह्यातील मुख्यमंत्री आरोग्य कक्षाचं लोकार्पण उद्घाटन सोहळा हा जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून कलेक्टर ऑफिसमध्ये एक स्वतंत्र कार्यालय हे आपल्या या योजनेसाठी आपण दिली. राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची एक अभिनव कल्पना आहे. या माध्यमातून सामान्य माणसाला, ग्रामीण भागातल्या गरीब माणसाला सुद्धा आरोग्याची व्यवस्था आपल्याला मिळायला पाहिजे. याच्यामध्ये kidney transplant, heart transplant, liver transplant, अजून आपल्याकडे हिप रिप्लेसमेंट असे मोठमोठे विषय, कॅन्सर असेल, हे जे सामान्य माणसाच्या आवाक्याच्या बाहेर होते की जर एखादा असा रोग आला तर सामान्य माणूस त्याला कसा त्याचा उपचार करू शकेल, कुठे करू शकेल, काय निधी मिळू शकेल, ही एक जी समस्या मनामध्ये अडचण होती. राज्याचे मुख्यमंत्री सामान्यांचा विचार करणारे आणि त्यांच्या माध्यमातून शंभरो कोटी रुपये खर्च करून ही योजना झाली. या योजनेच्या माध्यमातून अनेक दानशूर दाते जे आहेत, मोठमोठे उद्योगपती असतील, फिल्म जगतात जे असतील, अनेक व्यावसायिक असतील, यांच्या माध्यमातून गरीब लोकांसाठी, सामान्य लोकांसाठी, ग्रामीण लोकांसाठी आरोग्याची व्यवस्था उभं करण्याचं काम आज झालेलं आहे. धुळे जिल्ह्यामध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी कलेक्टर ऑफिसमध्ये एक नवीन कार्यालयाचं सुरुवात इथे झाली आणि या माध्यमातून तळागाळापर्यंत तालुक्याच्या प्रत्येक ठिकाणी असे कार्यालय उघडणं, सामान्य माणसं त्या तालुक्याच्या ठिकाणी गेल्यानंतर मग पुणा असेल, नाशिक असेल किंवा मुंबई असेल, तिथे सगळ्या प्रकारची रुग्णा रुग्णांची व्यवस्था, हॉस्पिटलमध्ये बेड बुकिंग असो, ऑपरेशन असो, हे सारं कम्प्युटरच्या माध्यमातून ऑनलाईन होऊन सारी व्यवस्था तिथे करण्यात येईल. म्हणून अत्यंत चांगलं काम आहे. मी मा राज्याचे मुख्यमंत्री यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी धुळे जिल्ह्याला सुद्धा ही योजना सुरू केली आणि या माध्यमातून सामान्य माणसाला आरोग्याची सेवा मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. जिल्हाधिकारी महोदय आणि त्यांच्या सर्व टीमला जे जे काही मदत लागेल, आमच्या आरोग्याची टीम इथे आहेतच, त्यांना जी काही मदत लागेल ती मदत करण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि पूर्ण टीम ही तत्पर आहे.